नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या भा पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की साक्षी चैतन्याला म्हणते की अर्जुन आणि सायली कसे आयडियल कपल आहेत ना. त्यावरती आता चैतन्य म्हणतो, आयडियल कपल ते खरं कपल तरी आहे का? माय फूड, त्यांनी आपापल्या सोयीनुसार आणि आपापल्या चॉईसनुसार इथे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे. आता हे ऐकल्यावरती साक्षी तर आश्चर्यचकित होऊनच चैतन्यकडे बघते, कारण सायली आणि अर्जुन तर हे नवरा बायको आहे आणि चैतन्य असं कसं बोलतो. त्यावरती चैतन्य म्हणतो, त्यांनी एक वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे आणि हे सगळं घरच्यांपासून लपवून ठेवलं आहे. आता इकडे अर्जुन आणि सायली बोलत असतात, तर अर्जुन लगेच म्हणतो की प्रत्येक गुन्हेगारांना केलेल्या गुन्ह्याचा काही ना काही पुरावा मागे नक्कीच ठेवतो आणि आतापर्यंत मी जितक्या केस स्टडी केलेल्या आहे ना त्या हे त्यात हे नक्कीच समोर आलेलं आहे आणि साक्षीचाही काही ना काही पुरावा मागे नक्कीच असेल. तर लगेच सायली म्हणते, असं असेल तर मग आपल्याला तिच्यापर्यंत पोचलंच पाहिजे. मग अर्जुन म्हणतो, आता हे कसं शक्य आहे, काय करायचं जेणेकरून आपल्याला तिने काय पुरावा मागे सोडला आहे हे कळेल. त्यावरती सायली म्हणते की तो पुरावा मिळवायचा असेल तर आपल्याला तिच्या घरीच धाड मारावी लागेल. आता सायली आणि अर्जुन साक्षीच्या घरी धाड मारतात का हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.